Doctor Pramod Mahadik acidity clinic, Vita. खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. पोटामध्ये गॅसेस होऊन पोट फुगणे, दिवसभर अतिप्रमाणात ढेकर येणे, पोट सदोदित गच्च राहणे, गॅसेस व अतिढेकर यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता: भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी विशाल पाटील यांच्या प्रचारासाठी मतदारसंघात चांगला जोर लावलाय. बॅटच्या प्रचारासाठी वैभव ब्रिगेड देखील गावागावात सज्ज झाली आहे. हातात बॅट घेऊन पाटील गटाने अक्षरशः गली क्रिकेट सुरू केलंय. गल्लीबोळात जाऊन पाटील गटाने मायक्रो नियोजन केल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांची भूमिका गेम चेंजिंग ठरण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला आज शेवटचा दिवस असला तरी गेल्या 3-4 दिवसात विटा शहरासह परिसराचे राजकीय महत्त्व वाढल्याचे दिसून येत आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी विट्यात सभा घेऊन शक्ती प्रदर्शन केले. त्यानंतर आज रविवारी भाजप शिवसेना युतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या उपस्थितीत भाजपने परिसरातील वातावरण टाईट करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु विटा शहर हे माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचा बालेकिल्ला असल्याने विटा शहरातील राजकीय गणिते फिसकटू नयेत यासाठी सदाभाऊंनी देखील आपली सर्व राजकीय शक्ती पणाला लावली आहे. तसेच वैभव ब्रिगेडचा देखील हातात बॅट घेऊन विटा शहरासह मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू आहे. खानापूरसह आटपाडी तालुक्यात पाटील गटाने मायक्रो नियोजन करत फोटो सेशनला महत्त्व न देता गनिमी कावा पद्धतीने प्रचार सुरू केल्याचे सांगण्यात येत आहे. शिवाय पक्षाशी एकनिष्ठ न राहणाऱ्या फुटीर कार्यकर्त्यांच्या हालचालींवर देखील सदाभाऊंचे लक्ष असल्याचे सांगण्यात येत आहे. एकंदरीतच शेवटच्या क्षणात सदाभाऊंनी बॅटच्या प्रचारासाठी यंत्रणा तीव्र केल्याने त्यांची भूमिका गेम चेंजिंग ठरणार असल्याचे बोलले जात आहे. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.